आता आम्ही रिक्षान चललव अकराची मांडवी पकडूक kankavli रेल्वे स्टेशनात. बहीण इल्ली रक्षाबंधनाक राखी बांधूक, तिका आडवलीक सोडूक जातय. हे बघा इलव kankavli रेल्वे स्टेशनात एंट्री केलं एकदाची. ह्या बघा हैसर गार्डन बिर्डन केल्यानी हा, एकदम चकाचक करून टाकल्यानी हा. पहिल्याच्यात आणि आताच्यात लय फरक दिसतलो तुमका. टू व्हीलर आणि फोर व्हीलरसाठी आता भरपूर पार्किंगसाठी जागा. ट्रेन टायमात हा काय नाही समजत नाही. ऑनलाईन लेट दाखवता पण ऑनलाईनचा काय एक एकदा काय खरा नाही. या स्टेशनचा पुढला दार जा पहिल्यांदा पुरा मोकळा खळा होता. आता ह्या नवीन बांधलेला बघून मन कसा प्रसन्न वाटता. बारीक सारीक काम चालू हा म्हणान तुमका ह्यो मागना आवाज येता. समोर हे प्लॅटफॉर्मवर जाऊक पायऱ्यो आणि उजव्या बाजूक ह्या तिकीट काउंटर. ह्या काय पहिल्यापासूनच आहे, ह्या सगळा तुमका काय माहीतच आहे. चला वर जाऊया आता प्लॅटफॉर्मवर. ह्या एस्केलेटर वर जाऊचाच बनवल्यानी ह्या, जोडीक बाजूक खाली जाऊचा पण होया होता ना. माका वाटला ह्या सगळा केल्याने तर ह्या पण केल्यानी असात, पण नाही करू बा, असू देत. तर हे इलव आता आम्ही प्लॅटफॉर्मवर. प्लॅटफॉर्म काय पहिलो जुनो होतो हा तसोच हा. तुमका नाही वाटत हय तो समोर ब्रिज दिसता तशे आणि दोन पलीकडेच्या प्लॅटफॉर्माक जाऊक हय अशे? दोन नको, एक तरी ह्या साईडीक हय समोर होयो असो वाटत नाही. बाकी काय नाही, हय बसलो ट्रेनची वाट बघीत आणि थोड्या वेळान अनाऊन्स केल्यानी की ट्रेन दोन नंबर प्लॅटफॉर्मवर येतली तर तारांबळ उडता. आमचा काय नाही, आम्ही काय ना क्रॉस करून जातो पलीकडे. पण वयस्कर कोण असला, गुडघ्याचे आजार वगैरे असलेलो तर लय हाल होतत आणि बोजा जास्त असलो तरी हाल होतत. असलो तरी कशाक व्हया म्हणा खरा. गावाकडना मुंबईक जाताना बोजा नव्वद टक्के लोकांकडे जास्तच असता. मग अशा वेळेक तो बोजा हैना पलीकडे नेवक धांदल उडता. काय नाही, बाहेर जसा चकाचक केल्यानी हा तसा हय पण लवकरच करतील. चतुर्थी आता जवळच हा, चतुर्थीक चाकरमानी येतील, आता तेच काय त्या देवाकडे गाराणा घालून देत. मगाशी ट्रेनच्या गडबडीत वर इलय मी, पण आता असत पाच मिनिटा ट्रेनला, पण आता खाली नाही जायत, हैनाच तुमका दाखवतोय. हय हा ह्यो बस स्टॉप, बस स्टॉप केल्यानी हय.
हैनाच आम्ही मगाशी रिक्षेन आत इलव. बाकी काय तुम्ही इंस्टा आणि फेसबुकवर रीलवर बघितलाच असाल. बाकी आता चाकरमानी चतुर्थेक तिकीट कन्फर्म नाही झाली आणि चिरडान बिरडान इले तरी हकडे खाली उतारल्यार सगळो ताण इसारतली ह्या नक्की. सावंतवाडी आणि सिंधुदुर्ग म्हणजे ओरसचा पण स्टेशन असाच केल्यानी. थैल्या प्लॅटफॉर्मवरचा आणि कसा ह्या माका काय माहिती नाही. मी पहिलो पण मी थंय कधी जाऊक नाही. बाकी स्टेशन एक नंबर केल्यानी ह्या, त्याच्यात काय वाद नाही.